देशातलं सिंचन क्षेत्र, नदी शुद्धिकरण, पेयजल आणि भूजल पुनर्भरण यासह अनेक अन्य क्षेत्रात जवळपास 250 अब्ज डॉलर्स एवढी गुंतवणूक झाली असल्याची माहिती केंद्रीय पेयजल मंत्री गजेंद्र शेखावत यांनी दिली आहे. 2019 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जलजीवन मिशनची सुरुवात झाली. या अभियानाद्वारे देशातल्या लाखो घरांमध्ये नळाद्वारे पिण्याचं स्वच्छ पाणी पोहोचवलं जात आहे. जलक्षेत्रामध्ये गेल्या 4 वर्षांमध्ये 3.5 पट विकास साध्य केला आहे. त्यामुळे देशातल्या 74% घरांमध्ये नळाद्वारे पिण्याचं स्वच्छ पाणी पोहोचवण्यात यश आल्याचं शेखावत यांनी सांगितलं. जलसंरक्षण आणि व्यवस्थापनाप्रती भारताची कटिबद्धता याद्वारे दिसून आली असून त्याला वैश्विक मान्यताही मिळाली आहे. जलसंबंधी भेडसावणाऱ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी जग मार्गदर्शक म्हणून भारताकडे पाहत असल्याचं शेखावत यांनी सांगितलं. इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे नुकत्याच आयोजित एका कार्यक्रमात त्यांनी ही माहिती दिली.